नमस्कार सगळ्यांना, मानापानाच पाया पडणे येतं. तर आज गौरी गणपतीचा सणाला दोन तीन दिवस झाला गौरीचं आगमन झाले आणि आज दोरं ते घेऊन झाले ते. तर आमच्या गौराया कशा आहेत तुम्ही नक्कीच बघा. तर ह्या आमच्या थोरल्या गौराया आहेत त्या का, हे तुळशीची पूजा करते आणि तर दुसरे ती थोरले गौराई स्वयंपाक चालू आहे, भाकरी केल्या त्या. तर ह्या माझ्या थोरल्या गौरा आहेत त्या आणि मधवे आहे त्या काही बाप्पाच्या शेजारी कडेला बसल्या त्या. ह्या माझ्या मधव्या गौराया आहेत त्या आणि त्यांची ही बाळ. आणि तीन नंबरच्या गौराया माझ्या ह्या त्या. तर गौराया कशा वाटल्या आमच्या नक्की कमेंट करून सांगा. आणि ही त्यांची बाळ. लाडकी बहीण योजना, बहिणी खुश, कारण बहिणीला जी पैसे मिळाले त्याच्यातनं काहीतरी आपल्याला उपयोगी वस्तू या गौरी गणपतीच्या सणाला भेटली बरं का. आणि इथं आम्ही छोटासा धबधबा केलाय, कसा वाटलाय? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा कसा झाला आमचा सण साजरा गौरी गणपतीचा नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आम्ही सगळं साधं सोपं सिंपल असं डेकोरेशन केलं आहे गौरायांचं. आणि मा खरं म्हटलं तर मला वाटतं मी भाग्यवान आहे असं वाटतं, कारण कुणाकुणाच्या त्याच्यात पिढ्यातच नसते त्या लक्ष्मी. आणि माझं मोठं भाग्य आहे की आमच्या सासरी आणि माहेरी पण लक्ष्मी आहे त्या. आणि मी आतुरतेनं वाट बघत असते बरं का ह्या सणाची. तीन दिव तीन दिवसाच्या गौराया असतात आपल्याकडं, तर मला वाटतं चार पाच ते दिवस असाव्या. तर एक आता विसर्जन गौऱ्यांचं विषय विसर्जन असतं त्यावेळेस लय असं भावूक वाटतं बरं का. तर I miss you बरं का सगळ्या सगळ्या गौरायांना माझ्या. तर चला, हे डेकोरेशन काय असं एक आणि दोन दिवसात झालं ना, त्याला तीन ते चार दिवस लागले त्या बरं का. कारण लय असं छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याला लय मेहनत घ्यावी लागते, पण विसर्जन करताना लगेच थोड्या थोड्या मिनिटातच लगेच आपण. तर असं भरपूर मेहनत पण लागली बरं का डेकोरेशन ते करायला. तर कशा झाल्या त्या आमच्या गौराया आवडल्या का सगळ्यांना नक्कीच सांगा. त्याला धन्यवाद.